नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजी प्रतिनिधी संदीप गुलगे. अ, आज आपण आलेला आहे चिखला गावामध्ये अ, प्रगतशील शेतकरी गजाननजी ताटे यांच्या शेतामध्ये.
ताटे.
तर त्यांनी आपल्या हरभऱ्या हरभऱ्यासाठी पहिली फवारणी आपली जर्मिनेटर आणि प्रिझम हे वापरलेलं आहे आणि सेकंड स्प्रेमध्ये त्यांनी थ्रायवर आणि क्रॉप शायनर वापरलेला आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ का त्यांना आपले बावस्कर कंपनीचे जे प्रोडक्ट वापरले त्याचे रिझल्ट कसे आले, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. नमस्कार काका, अ, आपलं नाव काय?
नमस्कार. गजानन भीमराव ताटे.
अ, आपला मोबाईल नंबर?
पंच्याण्णव एकोणतीस पंच्याण्णव पस्तीस सत्त्याण्णव.
बरं, तर आपण बावस्कर कंपनीचं जे पहिल्या स्प्रेला आपण जर्मिनेटर आणि प्रिझम वापरलं त्याच्याबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
बावस्कर कंपनीचं जनरेटर आणि फ्रिझम वापरलं. पहिली फवारणी पहिली फवारणी मारल्यानंतर असं वाटलं रिझल्ट, ताबडतोबच रिझल्ट जाणवला आम्हाला. आठ दिवसातच आमच्या हरभऱ्याची क्वालिटी सुधारली आणि वाढसुद्धा चांगली झाली.
जे बरं, आणि सेकंड स्प्रेमध्ये आपण थ्रायवर आणि क्रॉप शायनर वापरलं तेव्हापासून तुमचा हरभऱ्याची ड- कसा झाला, अजून फरक कसा?
आमचा हरभरा पुन्हा डेव्हलपमेंट चांगला झाला. कमी पाण्यातसुद्धा माझा हरभरा डगमगला नाही आणि व्यवस्थित संगोपन केल्यामुळं आणि डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजीचं मी प्रोजेक्ट वापरल्यामुळं माझ्या हरभऱ्याची क्वालिटी आज एक नंबर आहे.
आणि आता आपल्याला साईजसाठी जे द्यायचं आहे म्हणजे न्यूट्राटोन आणि राईपनर हे तुम्ही या स्प्रेमध्ये वापरणार आहे का?
हां, हा तिसरी फवारणीसुद्धा मी बावस्कर टेक्नॉलॉजीची आता न्यूट्रॉन आणि
न्यूट्राटोन आणि राईपनर.
रॅपनर हे वापरणार आहे, कारण त्याच्यामुळं त्यांचं असं म्हणणं आहे की बा दाण्याची वाढ होती.
बरं,
आता एवढ्या वेळेस मी सुरुवातीपासून त्यांचा रिझल्ट घेतला, दोन रिझल्ट चांगले आले, तिसरा रिझल्टसुद्धा आता एकदा पाहून घेतो.
हां,
आणि जर मला जर हा रिझल्ट चांगला अनुभव आला त्याच्यानंतर मला तरी वाटतं बा शेतकऱ्याचं पहिलंच उत्पन्न उत्पन्न तरी वाढलं पाहिजे, भाव तर नाहीच पण उत्पन्न वाढल्यामुळं तरी थोडाफार आपला शेतकऱ्याचा थोडाफार फायदा होईल, कारण खर्चसुद्धा फिटत नाही. त्याच्यामुळं उत्पन्न तरी थोडीफार वाढ झाली तर शेतकऱ्याची जर थोडीफार परिस्थिती सुधरेल.
तर आपण बघू शकता अ, आपण यांचा प्लॉट तर कसा डेव्हलप झालेला आहे तुम्ही तुमच्या डोळ्याने बघा. इकडे बघा, चांगलं म्हणजे हिरवेगारपणा अजून सुद्धा आहे, बघू शकता तुम्ही.
पाणीसुद्धा कमी आहे.
हे बघा, हे बघा, गाठ्याची संख्या सुद्धा चांगली झालेली आहे. हे बघा.
बरोबर.